तर बघा काल भाजी मार्केटमध्ये गेलते आणि एकदम ताजे असे मस्त वांगे आहेत, एकदम ताजे आहेत बरं का, रानातून असे तोडून आणलेले. आणि आमच्या बगीच्यात पण थोडी सापडली, तर तेवढ्यात आपले 2-3 भाज्या होऊन जातात. पण काय होतं माहिती आहे का, बाजारातनं आणलं की भाज्या स्वच्छ धुवायला लागतात. आणि काल बाजार होता बरं का आमच्याकडे, तर काल आणायला वेळ झाल्यामुळं काल काय मी धुतलेली नाही भाजी. म्हटलं चला आता चहा इथं मी ठेवलेला आहे, चहा शिजतोय तोपर्यंत आपण हे पाण्यात टाकू, कारण बटाट्याला वगैरे अशी माती असते, रानातनं काढलेले असतात ना, तर ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यावे लागतात. आणि स्वच्छ धुवून ठेवले ना तर आपल्याला बनवताना मग सोपं पडतं, पटकन आपल्याला म्हणजे करता येतं. नाही तर मग आपण ते धुवायचं नंतर मग ते बनवायचं म्हटलं खूप वेळ निघून जातो. म्हणून मी काय करते, पहिल्या भाज्या सगळ्या आणल्या की पूर्ण धुवून घ्यायचे. तर इथं असे लिंबू पण आणलेत, कारण लिंबू पण आपल्याला जेवणामध्ये लागतात आणि रोज आपल्या जेवणामध्ये लिंबू असावाच. आणि इथं भाज्या पण आणल्यात बघू शकताय, अशा मेथीची भाजी पण आणलेली आहे. तर आता ते पण आपल्याला धुवून करून काय करायचं, निवडून करून घ्यायचे. आणि मला कांद्याची भाजी पण खूप आवडते बरं का, म्हणून मी कांद्याची पेटणी पण आणली आहे. पण हिला पण आता धुवून स्वच्छ घ्यायचं आहे, कारण रानात वगैरे कुत्रे वगैरे फिरतात मग, आणि ते पण असे मुततात. सगळ्या शेतकरी जे आहेत ना त्यांना सगळ्यांना माहिती असतं, कारण कुत्री घाण करतातच. म्हणून हे सगळं भाज्या वगैरे नाही स्वच्छ धुवून घ्यायचे. कोथिंबीर, भाज्या, फळे जे आपण काय भाज्या आणल्यात ना तर धुवून घ्यायच्या नंतरच बनवायचे. तर चला आता पाण्याला आपल्या उकळायला, तर त्यात चहा पावडर आपल्याला टाकून घ्यायचे. आणि हे आमच्या म्हणजे इथं दारात झाड आहेत ना, तर त्याची एवढ्या अशा मिरच्या निघल्यात बघू शकताय. आणि आपल्या दारामध्ये जर मिरच्या झाडं वगैरे जर चार लावली तर आपणाला तेवढंच आपणाला म्हणजे नाश्त्याला वगैरे तोडून आणता येतात. तर आमच्या इथं आता भरपूर अशा मिरच्या लागायला लागल्या, कारण जास्त लावून काही उपयोग नाही, आपल्याला जेवढं वापरात आहे तेवढं लागले तरी भरपूर झाले. तर एवढ्या निघल्यात. आता हे परवा दिवशी मी तोडून आणलेत, मी नाश्त्याला वगैरे ते घालते आता आणि लागलेत. तर असं थोडं थोडं जरी भाजी असली ना तर आपण म्हणजे हे करू शकतोय, आणून तोडून आणून करू शकतोय. तर आता आमच्या वांग्याच्या झाडांना पण भरपूर असे वांगे पण लागलेत, तर ज्यावेळेला ती मोठी होतील ना तर मी ते तुमच्याबरोबर शेअर करेन. चालू करा आणि बोला. तर बघा आणि काय झालं म्हणजे सकाळी लवकर पण मिस्टर जातात कामावर ना, त्यांना चहा नाश्ता जेवण वगैरे द्यायला लागतं. तर सकाळी जेवण वगैरे मी बनवलं, चपात्या वगैरे बघू शकता असं. आणि काल यामुळे शेंगा पण आणले दोघं. आणि ह्यामुळे ना निवडून आपण भाजायच्या चांगल्या आणि जिरा वगैरे मीठ टाकून जर चांगल्या मस्त वाफेवर जर ही केल्या ना तर खायला खूप छान लागते. थोडंसं शेंगदाणे कूट पण टाकायचं आणि भाजायचे. आणि अशी मटकी पण आणलेली आहे मी. आणि काय केलं, वल्ले मोड आले छानपैकी एकदम ताजे मटके. आणि असे वाटाणे पण आणले. आणि त्यामध्ये काय करायचं, आपण वाटाणे आणायचे नाहीत, आता ताजे वाटाणे आपल्या बाजारामध्ये भरपूर येतात, तर ते वाटाणे आणले तर रात्री सोलून ठेवलेत, त्याची थोडी भाजी पण रात्री आम्ही बनवलेली. तो वाटाण्याला काय आपल्याला धुवायची गरज नाही, वरली पोल आपण काढूनच टाकतोय.
तर मसाले भात वगैरे पण छान बनतो. आणि घेवडे शेंग पण आणलेले बाबा बॅच अशी मस्त. तर आता ते पण आपल्याला निवडून घ्यायचे. तर सकाळी जेवण वगैरे सगळं बनवले, सगळं झाले. हे अशा चपात्या वगैरे एकदम बनवूनच ठेवल्यात. दोनदा जेवण कधी बनवायचं म्हणलं, सकाळी डबे वगैरे दिले आणि सगळ्यांसाठी अशा चपात्या पण बनवून ठेवल्यात. आणि तर मटकीची भाजी पण बघू शकता अशी बनवलेली आहे, खूप सारी मस्त वाटाणे वगैरे घालून, शेंगदाण्याचं कूट वगैरे घालून. तर आता आपल्याला चहा वगैरे घ्यायचा आहे आणि देवपूजा वगैरे करायची नाही, तर नंतर भाज्या वगैरे सगळ्या निवडून घ्यायच्या. आणि मग आता संध्याकाळी मेथीची भाजी पण मी बनवणार आहे छानपैकी. त्याला काय करायचं, थोडीशी मुगाची डाळ ना जरा पाण्यात टाकायची, म्हणजे भाजी संग चांगली शिजते. तर आता असं सकाळचं रुटीन आहे आमचं.
रोज व्हिडिओ का टाकत नाही?
आणि काय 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 म्हणतात, काकू तुम्ही रोज व्हिडिओ का टाकत नाही? काय माहिती आहे का, व्हिडिओला यूज येत नाहीत. आपण व्हिडिओ काढायचे, पुन्हा ते व्यवस्थित बघायचे, त्याचं एडिटिंग करायचं, अपलोड करायचं, किती तर कामं असतात. आणि त्याला यूज नाही आले की मन आपलं नाराज होऊन जातं. आणि जर त्याला यूज वगैरे भरपूर आले तर आपणाला वाटतं चला आपण म्हणजे काय काय मैत्रिणी आपल्या बघतात व्हिडिओ, तर आपण टाकावं. तर तसं होत नाही ना, 17 18 किंवा कधी 10 असंच यूज यायला लागले, तर आता कमीच यायला लागले. मग ते मन नाराज झालं ना, व्हिडिओ टाकूच वाटत नाही. तर काय ठराविक ताई एक दोघे तेवढं कमेंट करतात, त्या बघतात, तेवढं छान वाटतंय. पण बाकी कोण बघतच नाही जास्त, आणि लाईक पण नसतात जास्त, त्यामुळं मी टाकत नाही. तर सगळ्या ताईंचं चहा जेवण वगैरे झालं का नाही नक्कीच सांगा. कारण काय काय ताई कसं बाहेर जॉबला जातात, त्यामुळे आवरून त्यांना पटकन स्वयंपाक नाश्ता वगैरे करून बाहेर जावं लागतं, त्यामुळे त्या गडबडीतच असतात. आमचं कसं आरामशीर काम चाललेलं असतं घरातल्या घरात, आपलं निवांत करायचं. तर आता चालला आहे आमचा चहा. तर आता चहा घ्यायचा आहे आणि माझा आहे उपवास. आज शुक्रवारी माझा असतो उपवास, त्यामुळं म्हटलं चहा घ्यायचा आणि नंतर आपणाला वरी बनवायची. कारण शाबू वगैरे मी आज काही भिजू घातलेलं नाही, कारण ते खाल्लं ना पचन व्यवस्थित आपणाला होत नाही, त्यामुळं म्हटलं आज वरीच बनवायची आहे छानपैकी. तर आता या भाज्या वगैरे मी धुवून ठेवायला लागलेले आणि वरी पण अशी भाजून वगैरे घेतली. त्यासाठी मिरची, आणि मला वरी बनवली ना का अशी तिखट अशी लागते, त्यामुळे मी मिरची वगैरे चिरून घेतलेली आहे. एक बटाटा पण त्यात घालणार आहे. आणि मस्त अशी वरी बनवायची. अशी वरी बनवली ना खूप छान लागते. छान भाजायची मस्तपैकी आणि मिरची, एक बटाटा घालायचा, थोडंसं शेंगदाणा कूट टाकायचं आणि बनवायची, मस्त लागते खायला. आणि भगर आपण घालली ना तर नको वाटतंय आपणाला भगर खायला आणि पचनक्रिया पण व्यवस्थित होत नाही. तर बदलून बदलून जरा खाल्लं ना मग बरं वाटतं. तर इथं लहान मुलांना दही आणलं होतं, म्हणलं चला आता मिक्सरमध्ये जरा फिरवून घेऊ. तर आता मिक्सरमध्ये मी याचं ताक बनवून घेतलं.
ताक बनवलं म्हणजे आपलं ते असं खायला पण छान लागते. आता इथं आम्ही आमचं जेवण करायचं पण चालू आहे, म्हणजे अजून जेवायला बसलेलं नाही, पण आता लहान मुलग्याला मुलगीला आता जेवायला द्यायचं आहे, नंतर मी पण वरी असे खाणार आहे. तर अशा प्रकारे आपलं ताक छानपैकी झालेलं आहे. आणि थोडं काय झालं फिरवताना जरा सांडलं पण, जास्त फुल भरलेलं होतं भांडं त्यामुळं, तर नंतर ते पुसून घ्यावं लागलं चांगलं छानपैकी. आणि मस्तपैकी असं लोणी पण आलेलं आहे याला घटमुट, विकतच आणलेलं आहे पण लोणी जास्त आल्यामुळे तर काही काढलं नाही, तसंच खाऊन टाकलं मुलांनी. आणि माझा उपवास असल्यामुळं मी काय केलं, ग्लासभर पिऊन टाकलं ताक आणि बाकीचं आता जेवण करताना खाणार. तर अशा प्रकारे आपली वरी छानपैकी बनवून घेतल्या, बघू शकताय असं मस्तच लागते. आता तर वरी आणि ताक घेणार आणि खाणार मस्तपैकी, म्हणजे संध्याकाळपर्यंत आपल्याला काही काळजी नाही. आणि ते भगर खाली ना पोटासारखं कुट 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 करत असतं, त्यामुळं मी आणि पावटी आता बदलले, म्हटलं आता वरीच खायची, आता भगर काही खायची नाही. आणि तुम्ही पण एकदा अशी वरी बनवून बघा, मस्त लागते. तर आता इथे मुलाला पण जेवायला दिले आणि आम्ही सगळे आता जेवणार आहे. आणि नंतर या भाज्या सगळ्या निवडायच्या आहेत मला. तर बघा आता या भाज्या वगैरे सगळ्या, आणि घेवडे शेंग काय झालं त्या माणसाने आम्हाला फसवलं, जरा उशीरनं गेलतो त्यामुळे थोडं थोडं त्या खिडक्याच निघल्या, त्यामुळे व्यवस्थित बारीक निवडायला लागतं.
तर ह्यामुळे शेंगा आहेत ना, याला आपण जिरं वगैरे म्हणजे तेल टाकायचं, जिरं मोहरी टाकायची आणि या निवडून घ्यायच्यात बरं का. हे जे शेंडा आहेत ना हे असे काढून टाकायचे आणि निवडून घ्यायचं, चांगल्या भाजायच्या मस्तपैकी. नंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकायचं आणि झाकलं ना मस्त चांगलं शिजले की खायला खूप छान लागतं. अशा पद्धतीने एकदा भाजून बघा. आता मी पण असं भाजणार आहे निवडून वगैरे सगळं. तर आता मी हे घेवडे शेंगा, मुळे शेंगा, कांद्याचे पात, मेथीची भाजी, हे सगळ्या भाज्या निवडून व्यवस्थित ठेवणार, म्हणजे आपणाला पटकन बनवता येतात. नाहीतर नंतर ते निवडायचं आणि करायचं म्हटलं की खूप वेळ जातोय आपला. त्यापेक्षा आपण सगळ्या भाज्या पूर्ण तयार करून ठेवायच्या, घेवडे शेंग वगैरे. तर रात्री पावटा आणला तर आम्ही तो रात्रीच बनवला. आणि या भाज्या सगळ्या अशा धुवून स्वच्छ ठेवलेल्या आहेत. तर चला आता हे सगळ्या अशा निवडून घेऊ आपण. आता नंतर आवाज.